माझ्या लग्नाला थोडेच दिवस झाले होते आणि माझा नवरा परदेशात नोकरीला गेला, म्हणून मला पाहिजे ते सुख मला मिळालंच नाही. पण एके दिवशी आमच्या शेजारी एक कुटुंब राहायला आले. त्या कुटुंबामध्ये एक विक्रम नावाचा मुलगा होता. एके दिवशी विक्रम माझ्या घरी आला आणि माझ्याशी गप्पा मारू लागला. घरात मी एकटी राहते असं समजल्यावर एके दिवशी त्याने तिथेच मला, मित्रांनो, मी वैशाली. माझ्या लग्नाला जेमतेम सहा महिनेच झाले. माझा नवरा विजय कामासाठी परदेशात होता. घरात मी एकटीच असायचे, त्यामुळे वेळ कधी कधी खूप एकांतमय आणि जड जायचा. रोज भाजी आणि दूधवाल्याशिवाय माझे कोणाशीही संभाषण व्हायचे नाही. पण आता काही दिवसापूर्वी आमच्या शेजारी नवीन शेजारी राहायला आले. ते एक जोडपे होते. त्यांच्यासोबत एक मुलगाही होता. ज्यावेळी ते सामान स्थलांतरित करत होते तेव्हा मी बाहेर अंगणातच होते. त्यावेळी तो शेजारी मुलगा विक्रम माझ्याकडे शांतपणे पाहत होता. त्याच्या डोळ्यात एक अमानयिक भाव होता. ना हसू होतं ना बोलणं होतं. एक क्षणासाठी तर मला असं वाटलं की जणू तो काहीतरी सूक्ष्म निरीक्षण करत असल्यासारखं बघतोय. माझी त्याच्यावर नजर गेली म्हणून मी थोडं हसले, पण तेव्हाच त्याने तात्काळ नजर खाली घेतली. मला वाटलं पहिल्या भेटीत असं स्माईल करणं कुणालाही संकुचित वाटू शकतं, म्हणून मग मीही माझ्या चेहऱ्यावरचं विनम्र हास्य विरळ केलं. त्याच दिवशी काही वेळाने ती शेजारी चार्जर मागण्यासाठी माझ्या घरी आली. ती खूप बोलकी आणि मोकळ्या स्वभावाची होती, पण तिचा मुलगा विक्रम मात्र नेहमी शांत असायचा. त्यावेळीही तो तिच्यासोबत चार्जर घ्यायला माझ्या घरी आला होता आणि तेव्हाही तो माझ्यापासून नजर चोरत होता. असो, ती त्या मुलाची आई होती. ती म्हणाली, हॅलो, मी अनिता. दोन दिवसापूर्वीच मी तुमच्या शेजारी राहायला आले आहे. माझ्या पतीची ट्रान्सफर या शहरात झाल्यामुळे आम्ही इथे घर घेतले. मला इथे सगळं काही नवीन असल्यामुळे थोडी माहिती घेण्यासाठी मी तुमच्याकडे आले होते. तेव्हा मी तिला म्हणाले की काही चिंता करू नका, तुम्हाला जर कसलीही गरज असेल तर मला बिनधास्त सांगा, मी तुम्हाला नक्की मदत करेल. तेव्हा ती म्हणाली, शिफ्टिंगमध्ये माझा मोबाईलचा चार्जर माझ्याने कुठं ठेवलं गेलं हे मला माहीत नाही, त्यामुळे मला चार्जर हवं होतं. कृपया तुम्ही तुमच्या मोबाईलचा चार्जर काही वेळासाठी मला द्याल का?
नाहीतर एक काम करा, माझा मोबाईल घ्या आणि काही वेळ तुमच्या इथे चार्जिंगला लावा, कारण घरात अजूनही शिफ्टिंगचा पसारा पडला आहे. त्यामुळे परत तुमचाही मोबाईलचा चार्जर माझ्याकडून कुठेतरी ठेवला जाईल. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत मी तिचा मोबाईल माझ्या मोबाईलच्या चार्जरला लावला. मी काहीच वेळात येते असं म्हणून अनिता तिथून निघून गेली. संध्याकाळच्या वेळी दरवाजाची बेल वाजली तेव्हा माझा नवरा विजय घरी आला होता. माझा नवरा बाहेर देशात कामाला होता, त्यामुळे ते घरापासून लांब असायचे. त्यावेळी तब्बल एक महिन्याकरिता ते विजय घरी आला होता. विजयला पाहताच मी त्याची आलिंगन देऊन गळाभेट घेतली. आमचं लग्न होऊन आता कुठे सहा महिने पूर्ण झाले होते. माझा नवरा परदेशात गेल्यावर मला कायम त्याची आठवण सतत सतावत राहायची, कारण घरात सासू सासरे नव्हते. माझ्या लग्नाच्या आधीच ते स्वर्गात गेले होते. त्या दिवशी रात्री आम्ही दोघेही जेवायला बसलो. तेवढ्यात घराची बेल वाजली. नक्कीच अनिता तिचा मोबाईल घेण्यासाठी आली असेल असं मला वाटलं आणि मी दरवाजा उघडायला गेले. पण दरवाजा उघडला तर समोर आमचा नवीन शेजारी विक्रम होता. दरवाजा उघडताच तो माझ्याकडे एकटक बघू लागला. त्याला अशी कोणती सवय होती हे त्याचं त्याला ठाऊक, पण त्याचं अशा प्रकारे मला बघणं मला थोडं विचित्रच वाटत होतं. कारण जेव्हा त्याची शिफ्टिंग चालू होती तेव्हाही तो अगदी त्याच पद्धतीने माझ्याकडे बघत होता आणि मला ते अजिबात आवडत नव्हतं. त्याला मी काही विचारणार तोच तो म्हणाला मोबाईल असं बोलला. त्यावरून मला समजलं की अनिताने त्याला तिचा मोबाईल घेण्यासाठी पाठवलं असावं. मी त्याला म्हणाले, दोन मिनिट थांब, मी मोबाईल घेऊन आलेच. तेवढ्यात अनिताने त्याला आवाज दिला. अनिताने त्याला आवाज दिला त्यावरून मला समजलं होतं की त्याचं नाव विक्रम आहे. अनिताची आणि माझी एवढी अजून ओळख नव्हती, नाहीतर मी विक्रमची तक्रार तिच्याकडे केली असती. पण आताच नवीन आलेल्या शेजाऱ्यांना अशा गोष्टी सांगणं म्हणजे वादविवादाचं कारण झालं असतं. त्यामुळे मी काही न बोलता त्याकडे दुर्लक्ष केलं व घरात शिरले. त्या रात्री अचानक विक्रमचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. तेव्हा मी उठून पाहिलं तर समोरच्या घराच्या खिडकीत विक्रम स्वतःच्या चेहऱ्यावर टॉर्च पकडून उभा होता आणि ते मला आमच्या रूममधल्या खिडकीतून स्पष्टपणे दिसत होतं.
त्याला तिथे उभं बघून मला तर भीतीच वाटली. तेव्हा मी लगेच उठून खिडकीचे पडदे लावून घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करत असताना मी विजयला ती रात्रीची गोष्ट सांगितली. त्यावर तो म्हणाला की लहान मुलं अशीच खड्डे असतात. विक्रमही अंधार असल्यामुळे काहीतरी खोड्या करत असेल. तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. बरं सांग, आज तू माझ्यासाठी दुपारी काय खास मेनू बनवणार आहेस? तेव्हा मी विजयला म्हणाले, तुझ्यासाठी ते सरप्राईज आहे, पण हो, तुला आवडणारी गोष्ट मी बनवणार आहे. तेव्हा विजय म्हणाला, ठीक आहे, मी उत्सुकतेने दुपारच्या जेवणाची वाट पाहीन. मग नाश्ता आटपून विजय त्याचं काम करत रूममध्ये बसला. मी त्यावेळी विचार करत होते की विजयला आवडेल असं मी काय बनवू शकते. तेव्हा मला एकदमच आठवलं की विजयला आमरसपुरी खूप आवडते. मला आंबे घेण्यासाठी कुठे लांब जाण्याची गरज नव्हती. आमच्या घराच्या अंगणातच एक बहारदार असं आंब्याचं झाड होतं. तेव्हा मी एक छोटी बास्केट घेऊन अंगणात गेले. मी जेव्हा अंगणात गेले तेव्हा मला दिसलं की आंबे तर माझ्या हाताला येणार नाहीत, एवढे उंच होते. तेव्हा मी विजयची मदत घेऊ शकत नव्हते, कारण मला माहीत होतं जर मी त्याला बाहेर बोलावलं तर माझं सरप्राईज सरप्राईज राहणार नाही. त्यामुळे एका काठीच्या मदतीने मी आंबे पाडण्याचा प्रयत्न करू लागले, पण तरी माझा हात आंब्यापर्यंत काही पोहोचतच नव्हता. पण तरीही मी प्रयत्नशील होते आणि अचानक कुणीतरी मला मागून हलकासा आधार दिला. मी क्षणभर समजले की विजय असेल, पण तो विक्रम होता. मी त्याच्याकडे रागाने बघता तो शांत आवाजात म्हणाला, मी तुमची मदत करत होतो. त्याचा हात काढताना मला जाणवलं तो मला स्पर्श करू पाहत नव्हता, पण अंतर अयोग्य ठरत होतं. मी स्वतःला सावरत म्हणाले, मदत करायला हरकत नाही, पण आधी विचार तर. तो काही न बोलता मान खाली घालून निघून गेला. त्यात अजब विनम्रता होती आणि एक भयान शांतता. थोड्या वेळाने मी विजयसमोर जेवणाचं ताट वाढलं. तो आमरसचा बेत पाहून फार आनंदी झाला होता. तो म्हणाला, वैशाली, देवाने मला तुझ्यासारखी बायको देऊन मला खूप मोठा आशीर्वाद दिला आहे. कारण मी मनातही तेच विचार करत होतो की मला आमरसाची आठवण येत आहे आणि नेमकं तू आमरसच बनवला. तेव्हा आम्ही दोघे गप्पा मारत छान जेवण करत होतो. त्या दिवशी संध्याकाळी विजयला त्यांच्या कंपनीतून फोन आला. तो फोनवर बोलत बोलत बेडरूममध्ये गेला.
तेव्हा मी घरातली आवराआवर करत होते. फोनवर बोलून झाल्यावर विजय माझ्याकडे आला. तो म्हणाला, वैशाली, मला माझ्या कंपनीतून तातडीचा फोन आला होता. मला आता दोन दिवसात पुन्हा कामानिमित्त परदेशात जावं लागणार आहे. मी नाराज झाले होते, कारण विजय नुकताच आला होता आणि लगेचच त्याला परत जावं लागणार होतं. तेव्हा मी त्याला म्हणाले, विजय, असं किती दिवस चालणार आहे? तू महिने महिने बाहेर असतोस आणि मी इथे एकटीच घरी असते. मला अजिबात करमत नाही. मलाही तुझ्यासोबत घेऊन चल. तेव्हा विजय म्हणाला, आता लवकरच मी या शहरातली कंपनी जॉईन करणार आहे. मग आपण त्या कंपनीच्या जवळच फ्लॅट घेऊ आणि तिथे छान राजा राणीचा संसार थाटू. त्यांच्या समजल्या समजण्यावर मी त्याला होकार भरला. असेच दोन दिवस उलटले. त्या दिवशी संध्याकाळी जवळपास सात वाजता विजयची फ्लाईट होती. त्याला एअरपोर्टपर्यंत सोडून मी घरी येत होते. घरात पोचताच मला फार थकल्यासारखं झालं होतं. तेव्हा मी सोफ्यावर बसलेच होते, तोच पुढच्या क्षणाला दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडायला फार कंटाळा करत होते, कारण मी फार थकले होते. तितक्यातच एकसारखी बेल वाजू लागली. तेव्हा मी उठून दरवाजा उघडला. तेव्हा समोर अनिता होती. ती खूप घाबरलेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर घाम फुटलेला होता आणि थरथरत्या स्वरातच ती मला म्हणाली, वैशाली, माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आहे, त्यामुळे मला पटकन तिथे पोहोचावं लागेल. तू विक्रमला थोडा वेळ सांभाळशील का? तुझा नंबर मला दे, मी तिकडे पोचून तुला लगेच कळवते. मला आताच एका व्यक्तीचा फोन आला होता आणि तोही माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवरून की तुमच्या पतीचा अपघात झाला आहे. त्याने मला तिथलं लोकेशन पाठवलं आहे. आता मी तिथे जात आहे. प्लीज तू विक्रमला थोडा वेळ सांभाळ. तेव्हा तिच्या मागे थांबलेला विक्रम समोर आला आणि अनिता पळतच जाऊन गाडीत बसली आणि तिथून निघून गेली. मला काही कळण्याआधी तो विक्रमला माझ्याकडे सोपवून गेली होती. माझ्या डोक्यात हेच विचार चालू होते की विक्रमचं वागणं थोडं विचित्र आहे. त्यातल्या त्यात विजय आताच परदेशात गेलाय, घरी मी एकटीच आहे. पण मला आता शेजारधर्म म्हणून मला त्याला थोडा वेळ माझ्या इथे ठेवून घ्यावं लागणार होतं. तेव्हा मी पाहिलं त्याच्या डोळ्यात अश्रू होते. मला त्याच्यावर दया आली. मी सोफ्यावर जाऊन बसले आणि त्याला एका बाजूला बसवलं. मी त्याला म्हणाले, विक्रम, काळजी करू नकोस.
तुझे वडील ठीक असतील. माझा नंबर अनिता घेऊन गेलीच आहे. थोड्या वेळातच तिचा फोन येईल, सगळं काही ठीक असेल. तेव्हा विक्रम फक्त मान डोलावत होता. त्याला कदाचित जास्त बोलायची सवय नव्हती, कारण याआधी तो फक्त माझ्याकडे बघतच असायचा. तेव्हा मी फार दमले होते, तरीही मी हिंमत करून उभी राहिले आणि स्वयंपाक बनवायला किचनमध्ये गेले. तेव्हा स्वयंपाक बनवत असताना विक्रम तिथे आला. मी त्याला विचारलं की तुला काही हवं होतं का? त्यावर तो म्हणाला, काकी तू फार दमलेली दिसतेस, तुला माझी काही मदत हवी असेल तर मी तुला मदत करतो. असं म्हणून तो मला स्वयंपाकात मदत करू लागला. त्याला मी वाईट मुलगा समजले होते, पण तर तो मला मदत करत होता. कदाचित त्याच्या माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मी विचार केला तसा नव्हताच. तेव्हा स्वयंपाक बनवत असताना विक्रमची मला खूप मदत झाली होती. जेवण करत असताना देखील तो शांतपणे जेवण करत होता. तेव्हाही तो माझ्याकडे जास्त काही बोलला नव्हता. मला एकदम आठवलं की अनिता मला पोचल्यावर फोन करणार होती. तिने गडबडीत माझा नंबर तर घेतला होता, पण माझ्याकडे तिचा नंबर नव्हता. त्यावेळी मला तिची काळजी वाटू लागली होती. मी विक्रमला त्याच्या आईचा नंबर विचारला तर तो म्हणाला, माझ्या आईने नवीन नंबर घेतला आहे, तो मला पाठ नाही आणि जुना नंबर तिचा बंद झाला आहे. त्यावर मी म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. काही वेळाने मला अखेरीस अनिताचा फोन आला. ती म्हणाली, माझ्या नवऱ्याचा भीषण अपघात झाला आहे, त्याला आत्ताच हॉस्पिटलमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत. त्याच्याजवळ थांबायला इथे कोणीही नाही आहे आणि हॉस्पिटलही आपल्या घरापासून जवळपास वीस किलोमीटर लांब आहे. त्यामुळे आज रात्री विक्रमला तुझ्या घरी थांबावं लागणार. प्लीज तू माझी तेवढी मदत कर. उद्या सकाळी मी लवकरच घरी येईन, त्याला माझ्यासोबत घेऊन जाईन. तेव्हा मी तिला ठीक आहे म्हणाले. पोटभर जेवण झाल्यामुळे मला आता झोप लागली होती. त्यामुळे माझा सोफ्यावरच डोळा लागू लागला. मला बाहेर हॉलमध्ये झोप कधी आली मला हे समजलं नव्हतं. मध्यरात्री मला जाग आली तेव्हा मी पाहिलं विक्रम तिथेच बसून होता. मी त्याला विचारलं की विक्रम तू अजून झोपला नाहीस? तर तो म्हणाला की कुठे झोपायचं तेही मला माहीत नाही, तर मी कसं झोपणार?
माझा सोफ्यावर डोळा लागला होता, त्यामुळे विक्रमही तिथेच बसून होता. तेव्हा मी त्याला म्हणाले की तू बेडरूममध्ये जाऊन झोप, मी ते सोफ्यावर झोपते. एका रात्रीची गोष्ट होती, त्यामुळे मी सोफ्यावर झोपायला तयार झाले होते. तेव्हा विक्रम बेडरूममध्ये जाऊन झोपला. सकाळी जेव्हा माझा डोळा उघडला तेव्हा मी पाहिलं विक्रम त्याचं आवरून हॉलमध्ये येऊन बसला होता. मला जाग आली तेव्हा त्याला पाहून मी तर धक्कच राहिले, कारण तो मला एकसारखा बघत होता. त्याचं तसं वागणं पाहून तो कधी घरी जातो याची मी वाट बघू लागले होते. जसे तसे मी त्याच्यासोबत घरात थांबले होते. आता मी अनिताची वाट बघत होते की ती घरी येऊन त्याला कधी घेऊन जाईल. तिची वाट बघत बघत तीन चार तास उलटले. दुपार होत आली होती, तरी अनिता अजूनपर्यंत माझ्या घरी आली नव्हती. त्यामुळे मी तिला फोन लावू लागले. तिला फोन लावला तर तिचा फोन बंद येत होता. तेव्हा मी त्याला सलग तीन चार वेळा फोन केले, पण तिचा फोन तर सतत बंद येत होता. तिने ना मला हॉस्पिटलचा पत्ता दिला होता ना तिचा दुसरा कुठला नंबर माझ्याकडे होता. ते नवीनच राहायला आले होते, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल जास्त काही माहिती नव्हती. काल संध्याकाळचा थकव्यामुळे मला अजूनही बरं वाटत नव्हतं आणि सोफ्यावर झोपल्यामुळे माझं अंगही दुखू लागलं होतं. त्यामुळे मी दुपारी बाहेरूनच जेवण मागवलं. दुपारची संध्याकाळ आणि संध्याकाळची रात्र झाली तरीही अनिताचा काहीच पत्ता नव्हता. मला तणाव येऊ लागला होता, कारण आज पुन्हा मी विक्रमला माझ्या घरी ठेवू शकत नव्हते. माझा नवरा घरी नसल्यामुळे माझ्या मनात तर त्याच्याबद्दल अजूनच भीती निर्माण होऊ लागली होती. मी अनिताला सतत फोन ट्राय करत होते, पण तिचा फोन अजूनही बंद येत होता. या दरम्यान मी तिच्या घरी जाऊन पाहिलं तर तिच्या घराला लॉक होतं. आता अनिता फोन उचलत नव्हती, म्हणून मी विक्रमला हाकलावून देऊ शकत नव्हते, कारण अनिता विश्वासाने त्याला माझ्याकडे निर्भीडपणे सोडून गेली होती. तसेच पुढचे दोन दिवस उलटले. विक्रम माझ्या घरी राहून चार दिवस झाले होते. मला असं वाटू लागलं होतं की विक्रमच्या घरात काहीतरी अघटित गोष्ट घडली आणि तो व अनिता मिळून माझ्यापासून ते दडपत आहे. तेव्हा मी माझा संशय दूर व्हावा म्हणून विक्रमला ज्या विचारायला जाऊ लागले. त्यावेळी तो मला घरात कुठेही दिसला नाही.
मी बाहेर जाऊन पाहिलं तर तो मला अंगणातून बाहेर जाताना दिसला. तेव्हा मी त्याला जोराने आवाज दिला आणि घरात बोलावला. त्याचवेळी माझं लक्ष अनिताच्या घराकडे गेलं. तेव्हा मी अनिताच्या घराच्या दाराजवळ पा जाऊन पाहिलं तेव्हा मला तिच्या घराच्या खिडकीतून जे दृश्य दिसलं ते पाहून तर मला खूप मोठा धक्का बसला होता. त्यातून स्वतःला सावरणं कसं सावरायचं तेच मला समजत नव्हतं. तेव्हा मी जड पावलांनी माझ्या घराकडे चालत आले आणि जेव्हा मी घरात पोचले तेव्हा हॉलमध्ये विक्रम टी व्ही लावून बसला होता आणि टी व्हीवर बातम्या सुरू होत्या. मी बातम्यामध्ये जे दाखवलं जात होतं ते पाहून तर मला अजूनही जोराचा झटका बसला. मला धक्क्यावर धक्के बसतच चालले होते. त्या बातम्यामध्ये अनिताचा आणि तिच्या नवऱ्याचा फोटो दाखवला जात होता. त्यात सांगितलं जात होतं की हे दोन लोक मुलाचं अपहरण करून त्यांना दुसऱ्या देशात विकतात याचा शोध लागला आहे आणि पोलिसांनी त्यांना आता ताब्यात घेतलं आहे. तेव्हा मला समजलं की विक्रमचाही शोध पोलीस घेत होते, कारण अनिता व तिच्या साथीदाराने, म्हणजे जी त्याला नवरा म्हणत होती, त्याने विक्रमला एका अनाथ आश्रमाच्या बाहेरून पळवून आणले होते. विक्रम हा एक मतिमंद मुलगा होता अशी माहिती या बातमीत देण्यात येत होती. ही बातमी बघितल्यानंतर विक्रमचं माझ्याकडे एकटक नजर लावून बघण्याचं कारण मी समजले होते. मगाशी मी जेव्हा अनिताच्या घरात खिडकीजवळून आत पाहिलं तेव्हा मला तिच्या घरात त्यांनी शिफ्ट केलेली एकही वस्तू दिसत नव्हती. म्हणजेच अनिता आणि तिचा साथीदार तिथे असल्याचं पोलिसांना समजलं होतं. त्यामुळे त्यांनी रातोरात तिथून पळ काढला आणि विक्रमला माझ्याकडे सोडून गेले. ती बातमी बघून माझ्या मनातल्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं होतं. तेव्हा मी वेळ न घालवता पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस येऊन विक्रमला घेऊन गेले. घरातून जाताना त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो जरी मतिमंद असला तरी त्याच्या एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे भावना होत्या. त्या दिवशी मला एक नवीन शिकवण मिळाली होती की कोणावरही सहजच विश्वास ठेवू नये, कारण या जगात लोक विश्वास संपादन करून त्यामागे कटकारस्थान करण्यात व्यस्त असतात. त्यामुळे कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. त्याचबरोबर कुणाबद्दलही गैरसमज करून घेण्याआधी त्यांची पडताळणी नक्की करा. धन्यवाद.